Again. India becomes world's largest producer of rice, surpassing China. India's traditional medicine system, Ayush, receives formal recognition in bilateral trade agreements with Oman and New Zealand. Indian Coast Guard's first indigenously designed and built pollution control vessel, Samudra Pratap, to be commissioned in Goa today. External Affairs Minister S. Jaishankar leaves on an official visit to France and Luxembourg. Washington says US will not govern Venezuela but will press changes through oil blockade. And Khelo India Beach Games 2026 to begin today at Ghoghla Beach in Diu. And with that, we end the morning news. Have a nice day.
आकाशवाणीचं हे आहे पुणे केंद्र. आमची यानंतरची उद्घोषणा लगेचच. आकाशवाणीचं हे पुणे केंद्र आहे. प्रसारित करत आहोत मराठीतून राष्ट्रीय बातमीपत्र.
आकाशवाणी, मंजुषा गायधनी आपल्याला बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राष्ट्र उभारणीत खेळाची भूमिका महत्वाची असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. चीनला मागे टाकून भारत जगातील तांदळाचा सर्वात मोठा उत्पादक देश बनला-कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान. ओमान आणि न्यूझीलंडमध्ये आयुष औषध प्रणालीच्या उत्पादनांना मान्यता. स्वदेशी बनावटीच्या समुद्र प्रताप या युद्धनौकेचं आज जलावतरण. आणि उत्तर भारतात दाट धुकं आणि थंडीची लाट. आता सविस्तर बातम्या. 72व्या राष्ट्रीय व्हॉलीबॉल स्पर्धेचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दूरस्थ उपस्थितीत काल उत्तर प्रदेशातील वाराणसी इथं उद्घाटन झालं. राष्ट्र उभारणीत खेळाची भूमिका महत्वाची असल्याचं त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं. व्हॉलीबॉल आणि भारताच्या विकासाच्या गाथा हे एकसारखेच आहेत. यामध्ये क्रीडापटू आणि देशाच्या विकासासाठी केलेलं काम हे एकत्रित सांघिक कार्यपद्धती, संतुलन आणि दृढनिश्चय या गुणांचा खेळ आणि देशाच्या प्रगतीमध्ये समान धागा असल्याचं ते म्हणाले. देशाच्या अर्थसंकल्पात क्रीडा क्षेत्रासाठी भरीव तरतूद केल्याचं पंतप्रधानांनी यावेळी बोलताना नमूद केलं. या स्पर्धा येत्या 11 तारखेपर्यंत चालणार आहेत. देशभरातील 1000हून अधिक खेळाडूंचा सहभाग असलेले 58 संघ स्पर्धेत सहभागी होत आहेत. भारतीय कृषी संशोधन परिषदेने विकसित केलेले 25 पिकांचे 184 नवीन सुधारित वाणांचं केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या हस्ते काल नवी दिल्लीत उद्घाटन झालं. यामध्ये 60 प्रकारच्या तांदळाच्या जाती, 50 प्रकारची मका पिकं आणि 13 तेलबियांच्या जातींचा समावेश आहे. चीनला मागे टाकून भारत जगातील एक प्रमुख तांदूळ निर्यातदार देश बनला आहे, असं सिंह यावेळी बोलताना म्हणाले. भारत आता परदेशी बाजारपेठांमध्ये तांदूळ पुरवत आहे. भारताचं तांदूळ उत्पादन 150 दशलक्ष टन झालं आहे, तर चीनचं उत्पादन 145 दशलक्ष टन इतकं आहे, अशी माहिती त्यांनी दिली.
नव्याने लागू केलेला विकसित भारत जी रामजी ही योजना कामगारांच्या हिताचं रक्षण करते. काँग्रेस पक्ष विकसित भारत जी रामजी योजनेबाबत जनतेची दिशाभूल केल्याचा आरोप या कार्यक्रमापूर्वी नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत बोलताना सिंग चौहान यांनी केला. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर काल रात्री फ्रान्स आणि लक्झेंबर्ग दौऱ्यासाठी रवाना झाले. त्यांचा हा दौरा या महिन्याच्या 10 तारखेपर्यंत असेल. पॅरिसमध्ये डॉक्टर जयशंकर फ्रान्समधील प्रमुख नेते तसंच परराष्ट्रमंत्री जीन नोएल बॅरो यांच्याशी चर्चा करतील. ते भारत फ्रान्स धोरणात्मक भागीदारी अंतर्गत परस्पर हिताच्या तसंच जागतिक स्तरावरील महत्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करतील, अशी माहिती परराष्ट्र मंत्रालयानं एका निवेदनाद्वारे दिली आहे. याबरोबरच डॉक्टर जयशंकर फ्रेंच राजदूतांसाठी असलेल्या परिषदेच्या 31व्या सत्रालाही संबोधित करतील. लक्झेंबर्गचे उपपंतप्रधान आणि परराष्ट्र व्यवहार मंत्री झेवियर बॅटेल आणि इतर वरिष्ठ नेत्यांशीही ते चर्चा करणार आहेत. भारताच्या पारंपरिक औषध प्रणाली आयुषला ओमान आणि न्यूझीलंडसोबतच्या द्विपक्षीय व्यापार करारांमध्ये औपचारिक मान्यता मिळाली आहे, अशी माहिती वाणिज्य मंत्रालयानं दिली. डिसेंबर 2025मध्ये अंतिम झालेल्या या दोनही करारांमध्ये आरोग्य संबंधित सेवा आणि पारंपरिक औषधांवर आधारित प्रणालीचा समावेश आहे. आयुष आणि जैविक उत्पादनांच्या निर्यातीत 6.11% वाढ नोंदवली आहे. ही वाढ 2023-24 मधील 649 दशलक्ष अमेरिकन डॉलर्सवरून 2024-25 मध्ये 689 दशलक्ष डॉलर्सपर्यंत पोहोचली आहे, अशी माहितीही मंत्रालयानं दिली. प्रदूषण रोखण्यास मदत करणाऱ्या स्वदेशी बनावटीच्या समुद्र प्रताप या युद्धनौकेचं जलावतरण संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या उपस्थितीत आज गोव्यात होणार आहे. 115 मीटर लांबीच्या या युद्धनौकेचा एकंदर 60% भाग स्वदेशी उपकरणांपासून तयार करण्यात आला आहे. 4200 टन वजनाच्या या युद्धनौकेचा वेग 22 समुद्री मैल प्रति तास असून ती एकावेळी 6000 समुद्री मैलाचं अंतर पार करू शकते. नौदलाच्या ताफ्यात समुद्रप्रताप युद्धनौका समाविष्ट झाल्यामुळे भारतीय तटरक्षक दलाची क्षमता वाढणार असून सागरी सुरक्षा, पर्यावरण संरक्षण आणि स्वदेशीच्या संकल्पनेला चालना मिळणार आहे. दिल्ली विधानसभेचं हिवाळी अधिवेशन आजपासून सुरू होत आहे. 4 दिवसांचं हे अधिवेशन या महिन्याच्या 8 तारखेपर्यंत चालणार आहे. अधिवेशनादरम्यान प्रदूषण, पर्यावरण तसंच शीश महल प्रकल्प आणि दिल्ली जलमंडळाशी संबंधित कॅगच्या अहवालासह विविध विषयांवर चर्चा अपेक्षित आहे. हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात.
व्हेनेझुएलामधील सध्याच्या घडामोडींबाबत भारताने तीव्र चिंता व्यक्त केली आहे. परराष्ट्र मंत्रालयाने जारी केलेल्या निवेदनात भारताने व्हेनेझुएलाच्या लोकांच्या कल्याणासाठी आणि सुरक्षेसाठी आपला पाठिंबा असल्याचं पुन्हा एकदा अधोरेखित केलं आहे. सर्व संबंधितांनी संवादाद्वारे शांततापूर्ण मार्गाने समस्यांचं निराकरण करावं आणि व्हेनेझुएलाची शांतता सुनिश्चित करावी, असं आवाहन भारताकडून करण्यात आलं आहे. दरम्यान, भारतीय नागरिकांना व्हेनेझुएलाचा अनावश्यक प्रवास टाळण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. व्हेनेझुएलामधील अमेरिकेच्या लष्करी कारवाईवर चर्चा करण्यासाठी संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद आज तातडीची बैठक घेणार आहे. या घटनेवर चीननं टीका केली असून अमेरिकेने व्हेनेझुएलाचे पदच्युत राष्ट्राध्यक्ष निकोलस मादुरो आणि त्यांची पत्नी सिलिया फ्लोरेस यांना तात्काळ मुक्त करण्याची मागणी केली आहे. तर इस्रायल आणि अर्जेंटिनाने या घडामोडींचं स्वागत केलं आहे. व्हेनेझुएलाच्या सर्वोच्च न्यायालयाने उपराष्ट्रपती डेल्सी रॉड्रिग्ज यांना देशाच्या हंगामी राष्ट्राध्यक्षपदाची सूत्र स्वीकारण्याचे आदेश दिले आहेत. दरम्यान, व्हेनेझुएलावर लादलेल्या सध्याच्या तेल निर्बंधांची अंमलबजावणी करण्याव्यतिरिक्त अमेरिका व्हेनेझुएलाच्या प्रशासनात दैनंदिन भूमिका बजावणार नाही, असं अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री मार्को रुबिओ यांनी काल स्पष्ट केलं. अमेरिका व्हेनेझुएलाचा कारभार चालवेल, अशी घोषणा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एक दिवस आधी केली होती. त्यानंतर रुबिओ यांनी एका दूरचित्रवाणी वाहिनीशी संवाद साधताना हे वक्तव्य केलं आहे. दरम्यान, वाढता भूराजकीय तणाव आणि व्हेनेझुएलामध्ये उद्भवलेल्या अनिश्चिततेमुळे ओपेक या तेल उत्पादक देशांच्या संघटनेने तेलाचं उत्पादन स्थिर ठेवण्यास तत्वतः मान्यता दर्शवली आहे. सौदी अरेबिया, रशिया, संयुक्त अरब अमिराती, कझाकस्तान, कुवेत, इराक, अल्जेरिया आणि ओमान एकत्रितपणे जगभरातील मागणीच्या एकंदर अर्ध्या प्रमाणात तेलाचं उत्पादन करतात. इराणमध्ये सुरू असलेल्या सरकारविरोधी निदर्शनं, देशांतर्गत वस्तूंच्या वाढत्या किमती आणि कमकुवत होत असलेल्या रियाल या चलनाची घसरती किंमत या पार्श्वभूमीवर सामान्यांवर होणारा महागाईचा परिणाम कमी करण्यासाठी इराणने सरकारी अनुदानात मोठी वाढ काल जाहीर केली. सध्याच्या रकमेच्या तिप्पटाहून अधिक मासिक अनुदान दिलं जाईल. प्रति कुटुंब 3 दशलक्ष रियालवरून 10 दशलक्ष रियालपर्यंत अनुदान वाढवलं जाईल, असं इराणच्या सरकारी प्रवक्त्या फातिमा मोहजेरानी यांनी म्हटलं आहे. राष्ट्राध्यक्ष मसूद पेझेश्कियान यांनी जारी केलेल्या आदेशानुसार हा कार्यक्रम जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात सुरू होईल. इराणच्या 31 पैकी किमान 17 प्रांतांमध्ये आंदोलनाने जोर पकडला असून या संबंधित हिंसाचारात आतापर्यंत 16 लोकांचा मृत्यू झाला आहे.
मराठी केवळ संवादाची भाषा न राहता ती रोजगाराची भाषा झाली पाहिजे. तिचं व्यावसायिक महत्त्व टिकवून ठेवत मराठीचं वैभव कायम ठेवणं हे केवळ आपलं कर्तव्य नसून ती आपली सर्वांची जबाबदारी आहे, असं प्रतिपादन महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. सातारा इथं भरवण्यात आलेल्या 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या समारोप समारंभात ते काल बोलत होते. ज्ञानपीठ पुरस्कार सन्मानित ज्येष्ठ साहित्यिक रघुवीर चौधरी या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. ग्रेटर नॉयडा इथं गौतम बुद्ध विद्यापीठात सुरू असलेल्या एलिट पुरुष आणि महिला राष्ट्रीय मुष्टियुद्ध अजिंक्यपद स्पर्धेत काल अमित पांघल आणि हरियाणाच्या सागरने वेगवेगळ्या शैलीत विजय मिळवून पुढील फेरीत प्रवेश केला आहे. दुसऱ्या खेलो इंडिया किनारी स्पर्धा आजपासून दीवच्या घोगला किनाऱ्यावर सुरू होत आहेत. या स्पर्धेत 2000पेक्षा जास्त क्रीडापटू विविध 8 क्रीडा प्रकारांमध्ये सहभाग घेत आहेत. भारतीय क्रीडा प्राधिकरण आणि राष्ट्रीय क्रीडा संघटनेच्या सहकार्यानं होत असलेली ही स्पर्धा येत्या 10 जानेवारीपर्यंत सुरू राहणार आहे. समुद्र किनाऱ्यावरील फुटबॉल, व्हॉलीबॉल, कबड्डी आणि ओपन वॉटर स्विमिंग यासारख्या विविध प्रकारात या स्पर्धा होणार आहेत. हवामान. दिल्ली, हरियाणा, चंदीगड, ओडिशा, पंजाब, उत्तर प्रदेशचा पूर्व भाग आणि मध्य प्रदेशमध्ये आज आणि उद्या दाट धुक्याची चादर राहील. यामुळे दृश्यमानता कमी झाली असून रेल्वे सेवा विस्कळीत झाली आहे. रांची आणि जमशेदपूरमधील शाळा उद्यापर्यंत बंद राहतील. भारतीय हवामानशास्त्र विभागानं झारखंडमधील काही भागात तीव्र थंडीची लाट येण्याचा इशारा दिला आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. राष्ट्र उभारणीत खेळाची भूमिका महत्वाची असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. चीनला मागे टाकून भारत जगातील तांदळाचा सर्वात मोठा उत्पादक देश बनला-कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान. ओमान आणि न्यूझीलंडमध्ये आयुष औषध प्रणालीच्या उत्पादनांना मान्यता. स्वदेशी बनावटीच्या समुद्र प्रताप या युद्धनौकेचं आज जलावतरण आणि उत्तर भारतात दाट धुकं आणि थंडीची लाट. हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.
आमची यानंतरची उद्घोषणा लगेचच.